नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. टीम तामीरच्या वतीने इयत्ता दहावीचे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव कार्यक्रम उत्साहात संपन्न. जयसिंगपूर येथील शुभारंभ हॉल येथे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. टीम तामीरच्या वतीने इयत्ता दहावीचे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव कार्यक्रम संपन्न झाला आहे. उदगाव सांगली मार्गावरील शुभारंभ हॉल, जयसिंगपूर येथे टीम तामीरच्या फाउंडेशनच्या वतीने सांगली, सातारा व कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये उर्दू माध्यमिक शाळांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रथम कुराण पाक पठण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर या कार्यक्रमात आलेले प्रमुख पाहुणे यांच्या सत्कार टीम तामीरतर्फे करण्यात आला आहे. त्यानंतर या कार्यक्रमामध्ये विषयनिहाय प्रथम, द्वितीय आणि तृतीय विद्यार्थ्यांना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे या तिन्ही जिल्ह्यामध्ये जे उत्कृष्ट शिक्षकांचे कामगिरीबद्दल त्यांनाही पुरस्कार दिलेला आहे. तसेच या तिन्ही जिल्ह्याचे सेवानिवृत्त शिक्षक व मुख्याध्यापक यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. अमन एंटरप्राइजेस यांच्यातर्फे सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देण्यात आली आहे व त्याचे नियोजन झाकीर हुसेन हायस्कूलचे मुख्याध्यापक शेख सरांनी केले आहे. या कार्यक्रमामध्ये विशेषकरिता तिन्ही जिल्ह्याचे विद्यार्थी, पालक व त्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट शाळा म्हणून मोहम्मदिया अँग्लो उर्दू स्कूल सांगली, चांद उर्दू हायस्कूल मिरज व जवाहर उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मिरज यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इब्राहिम फैज यांनी केले आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी व पालकांना नॅशनल हायस्कूलचे प्राचार्य अन्सारी व शाहीन हायस्कूलचे मुख्याध्यापक मोमीन यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. त्याप्रमाणे या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सौ रुबीना मुजावर यांनी विद्यार्थ्यांना पुढील काळात कोणत्या प्रकारचे शिक्षण तुम्ही निवडू शकता याचे सुंदर शब्दात मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमामध्ये शानदार स्पोर्ट्स अँड एज्युकेशन असोसिएशन जयसिंगपूरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अख्तर हुसेन पटेल यांनी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्याचे सर्व उर्दू माध्यमाचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. तसेच टीम तामीरतर्फे इब्राहिम फैज, जुल्फेखार मुल्ला, रईस खान, अमीन कलमळकर, समीर आगा, आरिफ अरबाज अखलाक व इतर शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार जुल्फेकार मुल्ला सर यांनी केले आहे.